आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, नरेंद्र मोदी यांनी कोणत्या स्टेशनवर चहा विकला होता? A Surat, B Rajkot, C Vadnagar, D Gandhinagar. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वडनगर. पुढचा प्रश्न आहे, साप चावल्यास कोणत्या झाडाची पाने गोड लागतात? ए मेथी, बी लिंबू, सी तुळस, डी कडुलिंबू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कडुलिंब. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाची चमडी सर्वात जाड असते? ए हत्ती, बी गेंडा, सी अस्वल, डी जिराफ. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गेंडा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात माणूस मेल्यावर डान्स करतात? A Bharat, B Ghana, C Brazil, D America. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी घना. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त पोलीस आहेत? ए चीन, B Norway, C America, D Bharat. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, गवारच्या शेंगा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए पित्त, B cancer, C diabetes, D हृदयविकार. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हृदयविकार. पुढचा प्रश्न आहे, माचीसचा शोध कोणत्या देशात लागला? ए रूस, B Bharat, C England, D America. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इंग्लंड. पुढचा प्रश्न आहे, मुकेश अंबानी यांचा जन्म कोणत्या देशात झाला? A Bharat, B Yemen, C America, D Bhutan. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी यमन देशात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.